जो बोईसरमधला आमदार आहे आणि तुम्ही मॅक्झिमम पत्रकार हे पालघरमधले आहेत, त्यामुळे बोईसरमध्ये निवडून आल्यावर बोईसर मतदारसंघात राजेश पाटीलनी ज्या हिशोबाने सर्वच ठिकाणी काम केलं किंवा काम करण्याचा ज्या पद्धतीने तो ॲक्टिव्ह आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे. आमच्यासमोर म्हणजे आमचे पहिले खासदार, आपल्या जिल्ह्याचे पहिले खासदार होण्याचा मान ज्या बळीराम जाधवांना मिळाला, त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे त्याच्या अगोदर उपनगरीय रेल्वेचा दर्जा सुरेश कलमाडी त्यावेळी राज्यमंत्री होते, त्यांना कधीतरी मी मत दिलेलं आणि त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केलेली. त्यानंतर आपल्या खासदार बळीराम जाधव त्यावेळचे यांनी उपनगरी रेल्वे डहाणूपर्यंत लोकल सुरू केली, झेंडा दाखवणारे ते. त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जो आपल्यासमोरच बॉम्बे आहे, बॉम्बे आहे नाव असलं तरी पालघर जिल्ह्याच्या समोर असलेल्या फील्डमधून आपल्याला गॅस मिळावा हा आग्रह धरला. अर्ध्या जिल्ह्यामध्ये पाईपद्वारे गॅस पोचला आहे, उर्वरित जिल्ह्यामध्ये पोचवणं आणि त्याचबरोबर इंडस्ट्रीला गॅस कसा मिळेल का जेणेकरून काही इंडस्ट्री आपल्या इकडे वाढतील, इकडे रोजगार निर्माण होईल. आणि बळीराम जाधवांच्या कार्यकाळात डहाणू नाशिक रेल्वेचा सर्वे झालेला 58 कोटी रुपये खर्च करून, त्याला नंतर दुर्दैवाने काही गती मिळाली नाही, त्याला गती देणं, त्याचबरोबर वाढवण जो आपल्या इकडूनच्या मच्छीमारांच्या पोटावर पाय आणणारा प्रकल्प आहे, म्हणजे संपूर्ण झाईपासून उत्तनपर्यंतचा संपूर्ण मच्छीमारांचा, म्हणजे फक्त काहीतरी पालघरमध्ये प्रॉब्लेम होणार आहे असं नाही, तर संपूर्ण आपल्या किनारपट्टीला अगदी उत्तनपर्यंत झाईपासून हा प्रॉब्लेम होणार आहे. त्याच्या विरोधात आम्ही सुरुवातीपासून भूमिका घेतलेली. मागे JNPT बरोबर ज्यावेळी पालकमंत्र्यांनी मिटिंग लावलेली त्यावेळी आपलाच पक्ष असा होता का ज्यांनी या प्रकल्पाला विरोध केलेला आणि विरोध आहे. त्यावेळी एकही आमदार, एकही खासदार, राज्यसभेचा असेल, विधान परिषदेचा असेल, विधानसभेचा असेल, हे बोलत नसताना त्यावेळी पालकमंत्री आणखीन JNPTचे जे त्यावेळीचे सेठी म्हणून होते त्यांच्यासमोर विरोध करणारे आम्ही आहेत. आपल्या इथे काही गावाचा पिण्याचा प्रश्न आहे, पूर्वपट्टीत खास करून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न, कनेक्टिव्हिटी म्हणजे आता फेरी बोट वसई भाईंदर झाली, त्याचप्रमाणे विरार सफाळा लवकरच ती फेरी बोट देखील चालू होईल. आणि त्याचबरोबर MMRDAच्या माध्यमातून एक नायगाव ब्रिज आणि दुसरा वैतरणा खाडी म्हणजे वसई खाडी आणि वैतरणा खाडी ह्याच्यावरचे ब्रिज आम्ही टाकलेले आहेत. त्याच्यावर आम्ही योग्य ते सगळे ऑथॉरिटीकडून मान्यता देखील घेतलेलं आहे. त्याचं देखील काम लवकरच होईल का, जेणेकरून कोस्टल हायवे जो आपला पालघरमध्ये अडलेला आहे तो थेट मुंबईपर्यंत कसा जाईल, ही कनेक्टिव्हिटी बघण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. धन्यवाद.